दिवाळी सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी दापोलीत दरवर्षीप्रमाणेच पर्यटकांची गर्दी वाढलेली पाहायला मिळते. मात्र याच गर्दीतल्या काही हुल्लडबाज पर्यटकांवर दापोली पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. त्यामुळे दापोलीच्या समुद्र किनाऱ्यांवर भर पाण्यातून भरधाव गाडी चालवत स्टंटबाजी करणाऱ्या या हुल्लडबाज तरुण पर्यटकांना दापोली पोलिसांची ही कारवाई चांगलीच महागात पडते. हर्णे येथील समुद्र किनाऱ्यावर भरधाव गाडी चालवत स्टंटबाजी करणाऱ्या पुण्यातील एका तरुणावर दापोली पोलिसांनी कारवाई केली आहे.
हर्णे बंदरामध्ये एक स्विफ्ट कार क्रमांक MH 12 WT 1026 या गाडीने स्टंट केल्याबद्दलचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचा आम्ही तपास केला. तपासांती प्रतीक दळवी, वय 19 वर्ष, राहणार पुणे, भिवरी पुणे, याने स्टंट करून गाडी चालवले निष्पन्न झाले. तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्या विरोधात गुन्हा क्रमांक 196/25, कलम 279, 336 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
दापोलीच्या शांत आणि स्वच्छ समुद्र किनाऱ्यांवर सहकुटुंब आलेल्या पर्यटकांना अशा हुल्लडबाज पर्यटकांचा नाहक त्रास होतो. शिवाय दुर्दैवाने यातून एखादा अपघात घडलाच तर दापोलीच्या पर्यटनाला त्याचं गालबोट लावलं जातं, ज्यामुळे इथल्या पर्यटन व्यवसायावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अशा अतिउत्साही पर्यटकांवर अंकुश ठेवण्यासाठी पर्यटकांनी आपली वाहने थेट समुद्र किनाऱ्यावर नेऊ नयेत यासाठी बॅरिकेटिंगची उपाययोजना देखील करण्यात आली आहे. मात्र तरी देखील हे प्रकार न थांबल्याने आता पोलिसांना अखेर कडक कारवाई करण्याचा निर्णय घ्यावा लागलाय. मात्र हे करत असतानाच दापोलीत येणाऱ्या लाखो पर्यटकांना सुरक्षित पर्यटनाचाही आनंद लुटता यावा यासाठी पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना देखील जबाबदारीने वागण्याचं आवाहन दापोली पोलिसांकडून करण्यात आलंय.
माझे असे आवाहन आहे की आपण पर्यटनासाठी समुद्रकिनारी येता, दापोली पोलीस ठाणे हद्दीत तसेच रत्नागिरीमध्ये खूप चांगले समुद्रकिनारे आहेत आणि त्या ठिकाणी आपण आवर्जून यावं. परंतु येथे आल्यानंतर समुद्रकिनारी लोक कुटुंबासह फिरायला येतात आणि आपण स्टंट केल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो आणि आपल्या स्टंटमुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. तरी सर्वांना, तरुण पिढीला माझं असं आवाहन आहे की आपण या प्रकारचं कोणतंही स्टंट करू नये. अगर तसे निदर्शनास आले आणि आमच्या निदर्शनास आले तर आम्ही तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करू, त्यांच्या विरुद्ध गुन्हे नोंद करू. धन्यवाद.
दापोलीचे पोलीस निरीक्षक श्रीयुत महेश तोरसकर यांनी दापोली पर्यटन क्षेत्राचा वाढता आवाका लक्षात घेऊन इथल्या पर्यटनाकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायला सुरुवात केली. इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला सुरक्षित वाटलं पाहिजे ही पोलीस म्हणून आपली प्राथमिक जबाबदारी असल्याचं ते मानतात. त्यामुळे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने दापोलीच्या पर्यटनाला सर्वाधिक सुरक्षित पर्यटन म्हणून नावारूपास आणण्यासाठी त्यांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेत पर्यटक, पर्यटन व्यावसायिक, सर्व हॉटेल व्यावसायिक आणि स्थानिक नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावं असं देखील आवाहन पोलीस निरीक्षक श्रीयुत महेश तोरसकर यांनी केलंय. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.